गेल्या काही वर्षांपासून स्थगित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतरच होण्याची शक्यता आहे. यामुळे निवडणुकीच्या तयारीसाठी धडपडणाऱ्या पक्षांना आणि उमेदवारांना पुन्हा प्रतीक्षा करावी लागणार आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला पुढे ढकलली आहे. या प्रकरणामध्ये ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्य संख्येबाबतचे मुद्दे महत्त्वाचे आहेत. राज्य शासन आणि निवडणूक आयोगाच्या वकिलांनी एकत्रितपणे या मुद्द्यांवर चर्चा करण्याची गरज न्यायालयानं व्यक्त केली आहे. दोन हजार एकवीसमध्ये राज्य शासनानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्य संख्येमध्ये वाढ केली होती, परंतु दोन हजार बावीसमध्ये या वाढीव सदस्य संख्येची अधिसूचना रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुका रखडल्या होत्या. या प्रकरणातील निकालानंतरच निवडणुका होण्याची शक्यता आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण.